Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आज मी तुम्हाला ब्लाऊजला फिटिंग कशी टाकायची हे सांगणार आहे. ॲक्च्युली हा कटोरी ब्लाऊज आहे आणि बऱ्याचदा काय होतं की आपली फिटिंगची लाईन सरळ येत नाही, मुंढ्यातले जॉईंट खालीवर होतात. यासाठी काय करायचं, तर हे एकाच गोष्टीवर डिपेंड नसतं. तर ते शोल्डर कसं जोडायचं, बाही कशी जोडायची, बाही जोडण्याच्या आधी कुठल्या स्टेप बाय स्टेप फॉलो केल्या गेल्या पाहिजे, कुठल्या गोष्टी चेक करायच्या आणि चेक केल्यानंतर बाही जोडायची. तर ह्या पॉईंट खूप महत्त्वाचे असतात. पण आपल्याला काय वाटतं की फिटिंग म्हणजे फक्त फिटिंग टाकणं, तर तेवढंच नाही, तर ते बाही जोडण्यापासून बऱ्याचशा गोष्टी असतात, बऱ्याचशा स्टेप असतात आणि त्या सगळ्या मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. याचाच अर्थ मी तुम्हाला बाही कशी जोडली गेली पाहिजे, फिटिंगची लाईन सरळ येण्यासाठी कुठल्या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे, सो हे अगदी सविस्तर सांगणार आहे. बऱ्याचदा परफेक्ट मापं टाकून सुद्धा फिटिंग टाईट किंवा लूज होते, सो ते होऊ नये त्यासाठी सुद्धा काय केलं गेलं पाहिजे, कशी मापं घेतली पाहिजे, कसं कॅल्क्युलेशन केलं पाहिजे, तर हे सगळं सविस्तर सांगणार आहे. ठीक आहे, सो चला मग वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच कुठल्याही ब्लाऊजचं परफेक्ट अशी फिटिंग टाकता येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की एवढा ब्लाऊज आपला ऑलरेडी स्टिच झालेला आहे. म्हणजे कटोरी ब्लाऊजचा जो काही फ्रंट पार्ट आहे तो आणि याची संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे, म्हणजे ब्लाऊजचा कटिंगचा सुद्धा. आणि हा जो काही तुम्हाला स्टिच केलेला फ्रंट पार्ट दिसतोय, कटोरी, क्रॉसपट्टी, साईड पार्ट कसं जोडायचं, गळापट्टी कशी लावायची, हुकलूक पट्टी कशी लावायची, सो इन डिटेल व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. त्यानंतर या ब्लाऊजचा जो काही आपली बाही आहे तर ती सुद्धा स्टिच झालेली आहे. एवढंच नाही तर जो काही याचा बॅक पार्ट आहे तर तो सुद्धा आपण याआधी ऑलरेडी स्टिच केलेला आहे. तर बाही कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ, बॅक पार्ट कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ तो सुद्धा मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि बऱ्याचदा आपल्याला वेल्वेटचा ब्लाऊज कसा स्टिच करावा, त्यावर बाहीवर डिझाईन, बॅक नेकवर डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही, तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता बघा, सगळ्यात आधी आपल्याला मी म्हटलं की आपल्याला ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग टाकायची आहे आणि त्याची पहिली स्टेप आहे ती म्हणजे परफेक्ट शोल्डर जोडणं. परफेक्ट शोल्डर जरी जोडलं गेलं नाही तरीसुद्धा मग आपल्याला बाही जोडायला प्रॉब्लेम येतो, मग पुन्हा फिटिंगला प्रॉब्लेम येतो. सो त्यासाठी सगळ्यात आधी बॅक पार्ट सरळ ठेवायचा, त्यानंतर ब्लाऊजची जेवढी उंची आहे त्याची मार्किंग करायची. तर बघा, मग मी इथे 13 इंचाला मार्किंग केलेली आहे.
सेम तशीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची. आणि बघा, ब्लाऊजच्या उंचीची मार्किंग केल्यानंतर अर्धा इंच बरोबर एक्स्ट्रा मार्जिन राहिलेला आहे. आणि आता यावर आपल्याला जो काही फ्रंट पार्ट म्हणजे ब्लाऊजचा पुढचा भाग आहे तर तो ठेवायचा आहे उलटा, म्हणजे एक पार्ट सरळ दुसरा त्यावर उलटा, म्हणजे सरळ जोडलं जातं. आणि गळ्याला जी काही आपण मोती लेस लावलेली आहे तर त्याचे मोती आपले काढून घ्यायचे आहे जिथे आपली टीप येणार आहे, नाहीतर सुई तुटू शकतो आणि आपले कामं वाढू शकतात. सो त्यामुळे जिथे शिलाई मारायची आहे तिथले मणी मी काढून घेतले. आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे जो काही फ्रंट पार्ट आहे तर तो आपल्याला या पद्धतीने इथे ठेवायचा आहे उलटा. आता हा ह्या पद्धतीने ठेवल्यावर आपण जी काही ब्लाऊजच्या उंचीची मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला इथे शोल्डर जोडून घ्यायचं आहे. आता शोल्डर जोडताना आपल्याला सुरुवातीला डबल टिप देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर बघा, मग मी बरोबर स्टार्टिंगला डबल टिप देऊन लॉक केलं, त्यानंतर कंटिन्यू व्यवस्थित टिप मारली आणि शेवटी सुद्धा डबल टिप देऊन लॉक करायचं. एवढंच नाही तर संपूर्ण टिपला सुद्धा डबल टिप देऊन घ्यायची आहे. याचा म्हणजे फायदा काय आहे की आपली शिलाई लवकर ओपन होत नाही, त्याचबरोबर गळ्याच्या साईडला आणि बाही जोडण्याच्या साईडला लॉक केल्यामुळे तिथून सुद्धा आपले पार्ट ओपन होत नाही आणि बाही लावणं आपल्याला सोपं जातं आणि ब्लाऊज सुद्धा टिकतो. सेम त्याच पद्धतीने आता दुसऱ्या साईडला सुद्धा सुरुवातीला शेवटी डबल टिप देऊन घ्यायची, म्हणजे लॉक करायचा आणि संपूर्ण शोल्डरला सुद्धा एकदा डबल टिप देऊन घ्यायची. सो फायनली अशा पद्धतीने दोन्ही साईडचं शोल्डर आपण परफेक्ट असं जोडून घेतलं. त्यानंतर शोल्डर या पद्धतीने असं ओपन करायचं, जिथे एक्स्ट्राचं असेल तर ते आपल्याला किंचितसं कट करून मुंड्याच्या शेपला मॅच करून घ्यायचं आहे. आणि ते किंचितसं कमी जास्त होऊ शकतं कारण की आपण बॅक पार्टला डिझाईन वगैरे बनवत असतो, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टमध्ये थोडा किंचितसा डिफरन्स होऊ शकतो. आणि ह्या पद्धतीने आता आपलं परफेक्ट असं शोल्डर जोडलं गेलेलं आहे. यानंतर आता आपल्याला जोडायची आहे बाही. बाही जोडण्याच्या आधी आपल्या काही स्टेप्स आहेत, म्हणजे बरोबर हुकपट्टी सेंटरला ठेवायची आहे आणि जो पार्ट एक्स्ट्रा असेल तिथे ह्या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून ती आपल्याला तो पार्ट कट करता येईल आणि परफेक्ट आपली फिटिंग येईल, मुंड्यातले जॉईंट खालीवर व्हायला नको त्यासाठी. आणि लूप पट्टीचं 1 इंच सोडून सेंटरला ठेवायचा आणि मग क्रॉसमध्ये ह्या पद्धतीने बघा आपण इथे मार्किंग करून घेतलेली आहे. आता हे लगेच कट करायचं नाहीये, ज्यावेळेस आपण ब्लाऊजचं जोडू ना तेव्हाच फक्त मुंड्यातलं किंचितसं जे एक्स्ट्रा होतं ते मी इथे कट करून घेतलेलं आहे, साईडचं लगेच केलेलं नाहीये. आणि ह्या पद्धतीने सगळं व्यवस्थित मोजून घेतल्यानंतर हा पार्ट आता आपल्याला काय करायचं, याचं एक सेंटर पॉइंट आहे ना तो सुद्धा मॅच करायचा आहे. आणि एकदा आपण साईड पार्ट सुद्धा व्यवस्थित मोजून घेतला. आता ह्या स्टेपचा फायदा हा असतो की आपली मुंड्यातले जॉईंट खालीवर होत नाही, कुठे गोळा होत नाही मुंड्यात सुद्धा, आणि फिटिंगची लाईन एकदम सरळ येते. सो बघा, मग स्लीव्ज मी व्यवस्थित दोन वेगवेगळ्या साईडला इथे ठेवून घेतलेल्या आहेत.
आणि जेवढी बाही लांबीची मार्किंग असेल तेवढी मार्किंग करून घ्यायची. आता छोट्या बाहीवर बऱ्याचदा कशी बाही डिझाईन बनवावी समजत नाही, तर ही सिंपल झटपट होणारी डिझाईन तुम्ही नक्की बनवू शकता. सेंटर पॉईंटची मी इथे मार्किंग करून घेतली, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित परफेक्ट बाही जोडता यावी यासाठी. आता हा ब्लाऊजचा पार्ट ठेवायचा आहे सरळ, त्यावर आपल्याला बाही ठेवायची आहे उलटी आणि सेंटरपासून अलीकडे पलीकडे दोन्ही साईडला आपली बाही एकदम परफेक्ट आपल्याला पुरत आहे की नाही तर ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. सो आपल्याला एकदम परफेक्ट पुरत आहे, त्यामुळे आता आपण बिनधास्त इथे जोडायला सुरुवात करूयात. पुन्हा सांगते, बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरतंय तेवढं मार्जिन एकसारखं पकडत आपल्याला इथे ही बाही जोडून घ्यायची आहे. ही जोडताना बाही अजिबात खेचायची नाहीये, कारण कसं ना गोलाकार शेप असतो आणि खेचल्यावर काय होतं मग तो पार्ट ताणला जातो आणि ताणल्यामुळे तो एक्स्ट्रा होतो आणि एक्स्ट्रा आपण कट करतो आणि जर एक्स्ट्रा कट केलं तर बाही आपल्याला अजिबात फिटिंगमध्ये व्यवस्थित बसत नाही, ती अशी खेचल्यासारखी बसते. त्यामुळे अगदी व्यवस्थित थोडं थोडं पकडत न खेचता आपल्याला हे जोडून घ्यायचं. आणि बघा एकदम कट टू कट एकदम परफेक्ट अशी बाही आपण जोडून घेतली. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाही सुद्धा आपल्याला जोडून घ्यायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित आपल्याला पुरत आहे की नाही तर ते एकदा चेक करून घ्यायचं आहे. आणि बघा मग बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जेवढं मार्जिन उरतंय ना तेवढं एकसारखं मार्जिन पकडत आपण ही बाही इथे जोडून घेऊयात. इथे सुद्धा बाही जोडताना अजिबात खेचायचं नाहीये, गोलाकार शेप आहे त्यामुळे अगदी सावकाश जोडायची आहे. खूप गडबड केली की मार्जिन कमी जास्त होऊ शकतं, खालचा वरचा पार्ट कमी जास्त झाला की मग ब्लाऊजला अजिबात लुक व्यवस्थित येत नाही, फिनिशिंग बिघडते. सो अगदी व्यवस्थित आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे, म्हणजे मी जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे सेम त्याच पद्धतीने. त्यानंतर आता आपल्याला ह्या बाहीला द्यायची आहे डबल टिप. तर बघा संपूर्ण ब्लाऊज स्टिच करता करता मी जिथे जिथे म्हणजे फ्रंट पार्ट स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कुठे कुठे डबल टिप द्यायची आणि आता सुद्धा स्टिचिंगला सुरुवात केल्यापासून बऱ्याच ठिकाणी डबल टिप द्यायला सांगितलेली आहे. सो तिथे तुम्ही सुद्धा आवर्जून डबल टिप द्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट स्टिच करता तर येईलच आणि तो टिकेल सुद्धा, शिलाई ओपन होणार नाही, याचाच अर्थ ब्लाऊज सुद्धा आपला लवकर खराब होणार नाही. आणि फायनली बघा दुसऱ्या साईडला सुद्धा आपण इथे बाहीला डबल टिप देऊन घेतलेली आहे. म्हणजे आता आपली शोल्डर जोडून झालेला आहे, परफेक्ट बाही सुद्धा जोडून झालेली आहे. आणि बाही जोडण्याच्या आधी ज्या काही स्टेप्स सांगितल्या त्या आवर्जून फॉलो करायच्या आहे, फिटिंगसाठी त्या खूप इम्पॉर्टंट आहे. आणि यानंतर बघा इथून असा साईड पार्ट, मुंड्यातले जॉईंट, बाही व्यवस्थित एकावर एक येत आहे की नाही तर ते एकदा चेक करायचं. किंचितसं जर वरखाली असेल तर बाहीच्या आपण इथून आतल्या साईडनी किंचितशी टीप मारली की बरोबर आपले पॉइंट मॅच होतात. ठीक आहे, तर त्यामुळेच ते चेक करून घ्यायचं आणि जर किंचितसं थोडं काही वाटलं तर टीप मारून घ्यायची. सो बघा मग फायनली बाही वगैरे सगळं एकदम परफेक्ट जोडलं गेलेलं आहे. आणि आता आपल्याला टाकायची आहे ब्लाऊजला फिटिंग. आता फिटिंगच्या आधी सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे काय, तर आपल्याला ब्लाऊज सरळ असताना साईड पार्टच्या साईडनी एक सिंपल अशी टीप टाकून घ्यायची असते.
सो बघा मग या पद्धतीने ब्लाऊज व्यवस्थित करायचा आहे. आपण बघा बाही जोडण्याच्या आधीच मोजलेलं होतं, मार्किंग सुद्धा केलेली होती. मग पुन्हा एकदा मोजून घ्यायचं आणि बरोबर त्याच लेवलमध्ये जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इम्पॉर्टंट म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे तर हा वेल्वेटचा आहे आणि वेल्वेटच्या ब्लाऊजवर शिलाई परफेक्ट येत नाही आणि जर येत नसेल तर काय केलं गेलं पाहिजे, तर 5 सोल्युशन सांगितलेलं आहे, 4 ते 5. तर ज्यामध्ये आपण अस्तर एकमेकाला जोडलेलं आहे तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता जेणेकरून तुमच्या ते नक्की लक्षात येईल. आता बघा हे जोडलं गेल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते आपल्याला कट करायचं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम परफेक्ट सरळ आपण इथे जोडून घेतलेलं आहे. आता सेम ह्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडचं सुद्धा जोडून घ्यायचं आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे मार्किंग तर आपण ऑलरेडी केलेली होती, पण मी तुम्हाला सांगितलं होतं बघा लगेच कट करायचं नाहीये, कारण जोडल्यानंतर आपण कट करू शकतो, नाही तर काय होतं की धागे निघण्याचे चान्सेस असतात. कधी कधी कटिंग करताना आपण करतो व्यवस्थित, पण ते जोडताना लक्षात येतं की कमी जास्त झालंय. सो खरं तर त्यामुळे मग ते पार्टला फक्त मार्किंग करून ठेवायची, लगेच कट करायचं नाही. आणि ह्या पद्धतीने साईड पार्ट जोडला पुढचा मागचा व्यवस्थित की मग एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं. सो बघा मग एकदम परफेक्ट अशी इथे सुद्धा सरळ लाईन आपली फायनली आलेली आहे. आणि आता आपल्याला ब्लाऊजला टाकायची आहे फिटिंग. त्यासाठी हा जो काही ब्लाऊज आहे तर तो आपल्याला करायचा आहे उलटा. तर आता उलटा ब्लाऊज आपण इथे करून घेऊयात. आणि हा जो काही ब्लाऊज आहे ना त्याच्या कटिंगच्या व्हिडिओमध्येच मी याचे मेजरमेंट्स तुम्हाला सांगितलेले होते, आता पुन्हा सांगते तसं, तर त्यानुसारच आता आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. आता हा ब्लाऊज उलटा केल्यानंतर साईड पार्टला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपली फिटिंग चुकायला नको, कारण पार्ट्स व्यवस्थित एकावर एक असतील तरच आपली फिटिंग परफेक्ट येणार आहे. जर का पार्ट्स वरखाली झाले तर फिटिंग सुद्धा एकतर लूज होऊ शकते किंवा एकतर टाईट होऊ शकते. आणि आता सेंटरला बघा बरोबर ह्या पद्धतीने इथे पिन लावून घ्यायची, म्हणजे हुक पट्टी बरोबर सेंटरला आणि लूप पट्टी 1 इंचाची सोडून सेंटरला. जसं हुक लूप लावल्यानंतर एकमेकात आपण अटकवतो ना सेम त्याच पद्धतीने. आणि त्यानंतर हुक पट्टीपासून टेप ठेवायचा आहे ह्या पद्धतीने आणि छातीचा चौथ्या भागाची मार्किंग आपल्याला इथे करून घ्यायची आहे. सो बघा मग मी इथे सुद्धा जेवढी तुमची छातीची साईज असेल त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्याची मार्किंग करून घ्यायची आहे. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर हा 34 साईजचा आहे, तर 34चा चौथा भाग होतो 8.5 इंच, तर मी 8.5 इंचाला मार्किंग करून घेतली. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला फक्त लूप पट्टी 1 इंचाची सोडून टेप ठेवायचा आहे आणि मग आपल्याला इथे 8.5 इंचाची मार्किंग करून घ्यायचं आहे. हा जो काही फरक आहे तर हा लक्षात राहू द्या. जर तुम्ही दोन्ही साईडला कट टू कट ठेवला आणि मग मार्किंग केली तर तुमची फिटिंग चुकेल, ब्लाऊज अजिबात परफेक्ट बसणार नाही. त्यानंतर आता सेम त्याच पद्धतीने हुक पट्टीपासून डायरेक्ट टेप ठेवून कमरेचा चौथा भाग इथे 7.25ला मार्किंग करून घेतलेली आहे.
सेम त्याच पद्धतीने लूप पट्टी 1 इंचाची सोडून आपल्याला इथे 7.25 इंचाला मार्किंग करायची आहे, तर ती सुद्धा मी इथे करून घेतली. म्हणजे कमरेचा चौथा भाग, वरच्या साईडला छातीचा चौथा भाग, खालच्या साईडला कमरेचा चौथा भाग, त्यानंतर दंडघेर. तुमचा दंडघेर किती आहे त्याचं निम्म इथं तुम्हाला घ्यायचं आहे. सो बघा मी इथे 6ला मार्किंग करून घेतलेली आहे. थोडासा लूजच बाही ठेवायची आहे, असं मेगा स्लीव्ह सारखी. सो त्यामुळे मग इथे 6ला मार्किंग केली. जर एकदम फिटिंगमध्ये हवं असेल तर तुमचा जेवढा दंडघेर असेल त्याचं निम्म तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे. सो दुसऱ्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. आणि यानंतर आता आपल्याला हे जे काही 3 पॉईंट आहे तर ते एकमेकाला जोडून घ्यायचे आहे. त्याआधी आपल्याला एकदा याचा जो काही मुंडा आहे फिटिंगचा तर तो बरोबर येत आहे की नाही तर ते चेक करून घ्यायचं आहे. आणि कटिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या ब्लाऊजचा मुंडा किती आहे. सो आपण मोजून बघितला आणि तो परफेक्ट आहे. तर यानंतर आता आपण पट्टीच्या साहाय्याने हे 3 पॉईंट जॉईन करून आपली जी काही फिटिंगची लाईन आहे तर ती ड्रॉ करून घेऊयात. तर फिटिंगची लाईन सरळ म्हणजे तिरकी सरळ असते, एवढं लक्षात राहू द्या. सरळ म्हणजे एकदम सरळ तर ती असूच शकत नाही, कारण की छातीची जी काही साईज असते तर ती कमरेच्या साईजपेक्षा थोडी जास्तच असते, त्यामुळे आपली मार्किंग तिरकी सरळ लाईन येते. ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही म्हणाल की ही तिरकी दिसते, तर तिरकी सरळ लाईन असते. म्हणजे मुंड्याच्या शेपमध्ये बघा बरं, आपलं एकदम आतमध्ये किंवा एकदम बाहेर नाही निघालेला ना, याचा अर्थ आपली फिटिंगची लाईन एकदम परफेक्ट सरळ आलेली आहे. आता यानंतर आपण जी काही मार्किंग ड्रॉ केलेली आहे म्हणजे फिटिंगची लाईन, तर त्यावरच आपल्याला एक्झॅक्टली टीप मारून घ्यायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला आपल्याला इथे डबल टिप देऊन लॉक करायचं, त्यानंतर जी काही लाईन आहे बरोबर त्यावरच आपली टीप येईल याची काळजी घेत खरं तर आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आणि कमरेच्या साईडला सुद्धा आपण डबल टिप देऊन इथे लॉक करून घेतलेला आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघणार नाही लवकर आणि आपला ब्लाऊज सुद्धा अर्थातच लवकर खराब होणार नाही. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच टीप टाकायची आहे आणि तिथे सुद्धा आपण सुरुवातीला आणि शेवटी व्यवस्थित परफेक्ट असं डबल टिप देऊन लॉक करून घेणार आहोत. ठीक आहे, यानंतर आता आपल्याला दोन्ही साईडला पाव पाव इंच एवढं मार्जिन ठेवत 3-4 टिपा एक्स्ट्राच्या टाकून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला म्हणजे आपला ब्लाऊज असेल तर किंवा कस्टमरला एक्स्ट्राची टीप असेल तर तो जर लूज वगैरे करायचा असेल तर त्या नक्कीच करू शकतात आणि टाईट करायचा असेल तर एखादी टीप टाकली म्हणजे झालं. तर 3 ते 4 एक्स्ट्राच्या टीप टाकून इथे घ्यायची आहे. सो मी सुद्धा बघा ह्या साईडला एकदम परफेक्ट पाव पाव इंच एवढं डिस्टन्स ठेवत पूर्ण याला टीप टाकली. म्हणजे इथे फक्त पूर्ण टीपला नाही डबल टीप टाकायची, पण एक्स्ट्राच्या टिपा टाकायच्या आणि सुरुवातीला आणि शेवटी डबल टिप देऊन लॉक करायचं. सो अशा पद्धतीने बघा परफेक्ट अशी आपली ह्या ब्लाऊजची फिटिंग इथे टाकून झालेली आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे हा वेल्वेटचा होता, अगदी परफेक्ट फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे.
फिटिंगची लाईनसुद्धा एकदम बरोबर सरळ आलेली आहे, बघितल्यावरच लक्षात होतंय. त्याचबरोबर मुंड्यातले जॉईंटसुद्धा अजिबात खालीवर झालेले नाहीये आणि याचाच अर्थ ह्या ब्लाऊजची आपली आत्तापर्यंतची कटिंग आणि स्टिचिंग एकदम परफेक्ट आलेली आहे. म्हणजे बाही डिझाईनची होती, बॅकनेक डिझाईनचा होता, तरीसुद्धा एकदम प्रॉपर परफेक्ट फिनिशिंग सहित हा ब्लाऊज आपला फायनली इथे रेडी झालेला आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे फिटिंगची लाईन एकदम म्हणजे एकदम परफेक्ट आलेली आहे. सो मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितल्या आहे तर त्या तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुमच्या ब्लाऊजची सुद्धा फिटिंगची लाईन एकदम सरळ येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंगसुद्धा एकदम छान येईल. सो बघा, एकदा जवळून लुक दाखवते जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. सिंपल असे छान छोटेसे लटकन बनवले, डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे. कारण काय होतं ना की वेल्वेटच्या ब्लाऊजवर डिझाईन कशी बनवावी हे आपल्याला सुचत नाही. सो ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एकाच डिझाईनमध्ये गोलगळा आणि पानगळा आहे आणि याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. त्याचबरोबर हा जो काही ब्लाऊज आहे त्याची जी काही बाही डिझाईन आहे तर याचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, संपूर्ण कटिंगचा सुद्धा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर झालेला आहे की मुंड्यातले जॉईंट खालीवर होऊ नये, एकदम परफेक्ट यावे आणि फिटिंगची लाईन सुद्धा सरळ यावी, यासाठी कशा पद्धतीने ब्लाऊज स्टिच करावा. मग ते एका गोष्टीवर डिपेंड नसतं, तर ते शोल्डर कसं जोडायचं, बाही कशी जोडायची, बाही जोडण्याच्या आधी कुठल्या स्टेप फॉलो करायच्या, मग कशा पद्धतीने जोडायचं. एवढंच नाही तर सगळ्यात इम्पॉर्टंट पहिली स्टेप होती ती म्हणजे कटिंग. सो हे सगळं मी तुम्हाला अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. जर तुम्ही ह्या पद्धतीने केलं तर नक्कीच तुमचा ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी होईल. आणि हा जो काही वेल्वेटचा ब्लाऊज होता तर त्याचा हा फ्रंट पार्ट कटोरी होता. सो टक्स कसा टाकायचा, क्रॉस पट्टी कशी जोडायची, साईड पार्ट कसा जोडायचा हे सुद्धा मी अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला जमेल.
सो बघा मग फायनली आज मी तुम्हाला संपूर्ण कटिंग स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेलं आहे. सो आज मी जे शिकवलेलं आहे त्या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉनही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.